नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमधील एखाद्या व्यक्तीला म्हणजेच व्हॉट्सअप ग्रुप मेंबरला तुम्हाला जर काढायचं असेल तर ते कसं काढायचं, त्यासाठी कोणती प्रोसिजर वापरायची ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ज्या ग्रुपमधील व्यक्तीला काढायचा आहे तो ग्रुप तुम्हाला येथे सिलेक्ट करायचा आहे. मी येथे माझा एखादा ग्रुप येथे सिलेक्ट करत आहे. ग्रुप सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, वरती जे आपल्या ग्रुपचं जे नाव आहे त्या येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमच्या ग्रुपच्या प्रोफाईलवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला ज्या पण व्यक्तींना येथे ग्रुपमधून रिमूव्ह करायचं आहे, काढायचं आहे, त्या व्यक्तीच्या तुम्हाला नावावरती म्हणजेच कॉन्टॅक्टवरती येथे तुमचं बोट दाबून धरायचं आहे. बोट दाबून धरल्यानंतर तुम्हाला हे ऑप्शन्स येथे पाहायला मिळतील. त्यापैकी चौथ्या क्रमांकाचं जे रिमूव्हचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, ती व्यक्ती तुमच्या ग्रुपमधून रिमूव्ह होईल. तुम्ही इथे पाहू शकता की ती व्यक्ती ह्या ग्रुपमधून रिमूव्ह झालेली आहे. पुन्हा मी एकदा तुम्हाला एका दुसऱ्या कॉन्टॅक्ट बरोबर करून दाखवतो. आता हा जो शेवटचा कॉन्टॅक्ट आहे त्यावर मी माझं बोट येथे दाबून धरत आहे. त्यावर बोट दाबून धरल्यानंतर तुम्हाला पुन्हा ही ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला चौथ्या क्रमांकाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्यावर क्लिक करायचं आहे रिमूव्ह च्या ऑप्शनवर आणि पुन्हा इथे ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यामुळे तुमचा या ग्रुपमधील ते व्यक्ती नाहीशा होतील म्हणजेच निघून जातील. आता मी पाठी जातो. पाठी गेल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खालीच पाहू शकता की टुडे मध्ये रिमूव्ह you removed मग पुढे त्या कॉन्टॅक्टचं नाव येईल परत अशा प्रकारे. तर त्या म्हणजेच मित्रांनो, आता जे पण मी दोन कॉन्टॅक्ट तुम्हाला दाखवले ते आता ह्या ग्रुपमधून रिमूव्ह झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपमधील एखाद्या मेंबरला तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमधून काढायचं असेल तर ते कसं काढायचं त्याबद्दलची सेटिंग आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.